राष्ट्रवादीतली बडी मुन्नी आहे, त्या बड्या मुन्नीला म्हणा तू इथं ये. कुठं मिटकरी, सूरज चव्हाण हे बारकाले बारकाले पोरांना कायला बोलायला लावतो? मला माहिती, मुन्नीला बी माहिती मी कोणावर बोलतोय ते. आणि त्या मुन्नीने पुढं यावं.
लोकांना, प्रेक्षकांना कळू द्या ना कोण मुन्नी आहे नेमकी.
मुन्नी पुढं आल्यावर त्याची सुन्नी करतो मी.
आमदार Suresh Dhas आपल्यासोबत आहेत. सर, खरं तर अमोल मिटकरींनी सुद्धा तुमच्यावरती अनेक आरोप केलेले आहेत, कसं बघते आरोपांकडे?
हे बघा, अमोल मिटकरी जे आरोप करतायत ना, मिटकरी हे पहिली दुसरीच्या शाळेत शिकणारा विद्यार्थी आहे. त्यांनी उठून मी त्याला एक दोन वेळा समज दिलेली आहे की माझ्यावरती बोलू नका. ते जे आरोप करतायत आणि अमकं होईन तमकं होईन, तर मी स्वतः चड्डीत असल्यापासून, चड्डीत कुठपर्यंत असतं माणूस, इयत्ता चौथी पाचवीपर्यंत, चड्डीत असल्यापासून आत्तापर्यंत जे काही तुम्ही आरोप करतायत ते सगळ्या आरोपात काही तथ्य राहिलेलं नाही, काय नाही. त्याच्या तीन तीन वेळा चौकशा झालेल्या आहेत. मला क्लीन चिटसुद्धा मिळालेली आहे. तर चड्डीत असल्यापासून आत्तापर्यंत सगळ्या आरोपाची चौकशी करा, त्याच्यामध्ये कुठेही काही सापडणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माझी विनंती आहे सगळ्यांना, यांना हे जी पद्धत चालली त्यांची, Santosh Deshmukhच्या खून प्रकरणावरून लक्ष विचलित करण्याचा हा प्रकार आहे. अरे बाबा मिटकरी, तुम्ही किंवा तुमचा पक्ष म्हणजे हे खून करणाऱ्यांना पाठिंबा देतोय का? खून करणाऱ्याच्या पाठिंबा.
नाही, पण मिटकरींनी ज्या प्रकारे म्हटले वाल्मिक कराडला अटक होण्याच्या आधी दोन दिवस संपर्कामध्ये होता, तुमचं सुद्धा चौकशी झाली पाहिजे, तुमचं सीडीआर काढला गेला पाहिजे.
अहो माझा बी सीडीआर काढा ना, माझा सीडीआर काढला शंभर टक्के काढला पाहिजे, माझा आणि वाल्मिक अण्णाचा. वाल्मिक अण्णा कराड यांना मी कशासाठी फोन केला हे निघाल ना. मी सांगितलं का Santosh Deshmukh को मर्डर करो? हा काय बोलता आणि काय नाही, ते कोण आहे मिटकरी? अरे बाबा ही पद्धत नाही असं बोलण्याची. माझा सह आरोपी का काय म्हणला वाटतं तो? तर माझं म्हणणं आहे वाल्मिक कराडला मी कोणत्या कामासाठी फोन केलाय ते पोलिसांनी जाहीर करावं, त्याच्यात काय एवढं विशेष. पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही खुन्यांना पाठिंबा देते का एवढीच माझं म्हणणं आहे. आणि
तुम्ही Ajit पवारांना भेटले त्यावेळेस हा प्रश्न केला होता.
Ajit पवारांना मी तेच सांगितलं ना, हे जे लोक आहेत असे वागणारे तुमचे, यांना जवळ ठेवू नका, ह्याच्यासाठीच भेटलो मी त्यांना.
Dhananjay Munde याच्या आधी म्हटलेलं आहे की जेवढे वाल्मिक कराड माझ्यासोबत संबंध आहेत तेवढेच तुमच्यासोबत संबंध येते.
अरे हे जुनं झालं आता, ते शिळ्या पडलेल्या बातम्याला तो कशाला उतो आणतो, पार गेलं ते खालास. हा अहो संबंध त्याला लय शिळी जुनी बातमी झाली, तो कशाला उतो आणतो?
संबंध आहेत की नाही हा प्रश्न आहे.
आमच्या मराठी भाषेत म्हणते जुन्या कडेला उतो आणू नये. तो ते झाले, त्याचं उत्तर झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. हा
पण अनेक आरोप दुसरे पण केलेले आहेत का पाथर्ड मी दरोडा पाडला, दरोड्याच्या वेळेस सुद्धा जे दरोडेखोर होते ते थेट तुमच्याशी असा हे कनेक्ट केलं जातं. ते
अहो त्या ह्याला म्हणजे Amol Mitkari म्हणजे तेरे नाम झाल्यावर दिसतोय त्याचं. तेरे नाम पाहिला ना तसं झाल्यावर दिसतो. तो कोणत्या प्रकरण काय कशाचं काय त्याचा ताळमेळ आहे का त्याला?
तुमच्यावरती इतर सुद्धा ओबीसी नेते हे करतायत की Santosh Deshmukh ची जो काही खून झाला त्याचं राजकारण जे आहे ते Suresh Dhas करतायत, कुठेतरी स्वतः जे करतात
हे राजकारण सोडा, कोणते ओबीसी नेते, कोणते ओबीसी नेते?
हाकेंनी केलेलं आहे.
अरे कोण कुठला ओबीसी नेता आणला तुम्ही? कोण आहे हाके? कुठले ओबीसी नेते आणि कोणाला नेते म्हणायला लागले का तुम्ही?
पण तुम्ही Ajit Pawar आंची वारंवार
जनतेतून जनतेतून निवडून आलेले लोक, अजितदादांना जाऊन भेटलोय मी, काय सांगायचं ते त्यांना सांगितलंय बरं का. हे असले कुणी हे मिटकरी थळकरी कोण येतो ते तसल्याने बोलू नाही.
काय तुमची भूमिका काय आता?
कशाची भूमिका? माझी खोली भूमिका आहे. Santosh Deshmukhच्या जे कोणी मारेकरी आहे यांना फाशीला घालवायचं म्हणजे घालवायचं, आणि त्याच्यात कोणी आडवं आलं तर त्यांना बी फाशीला द्यायचं.
कोण अडवायचं तुम्हाला वाटतंय?
येतील ना. हे कोणतं हे तुमचं जे नाटक चाललंय हे कोणाचं नाटक आहे? हे फक्त संतोष देश. माझं म्हणणं एकच आहे, माझ्यावरती तुम्ही जे आरोप करताय ना, C B I, F B I, अजून कोणती वरिष्ठ डी एन ए काय आहे, एन I एकडून चौकशी लावा माझी. पहिले तर तीन झाले त्यात काय सापडलं नाही, आता एन I एकडनं बी चौकशी लावा माझ्याकडनं. पण राष्ट्रवादी काँग्रेसवाल्यांवर माणसं मारणाऱ्यांच्या बाजूने उभं राहू नका, मेलेल्या माणसाच्या बाजूने उभा राहा.
Mahayuti चं सरकार असताना तुमच्यावरती थेट अशा प्रकारचे आरोप करतात राष्ट्रवादी, काय याचा अर्थ घ्यायचा?
राष्ट्रवादी पक्ष मी म्हणत नाही. कोण हे मिटकरी स्वतः बोलत नाहीये, मिटकरीला कोणीतरी बोलायला लावतोय. आणि माझं म्हणणं आहे, जो कोणी मिटकरींना बोलायला लावतोय त्यांनी बोलावं, त्याला उत्तर मी फार चांगलं देईन.
कोण बोलायला होतंय?
एक आहे मुन्नी, मुन्नी आहे राष्ट्रवादीतली,
कोण आहे नाव सांगाल? तुम्ही कोड्यात का असं बोलता? म्हणजे आका असे
राष्ट्रवादीतली एक मुन्नी आहे.
काय म्हणजे कोण वरिष्ठ आहे, कोण आहे,
राष्ट्रवादीतली वरिष्ठ मुन्नी एक, राष्ट्रवादीतली एक वरिष्ठ मुन्नी. अरे जा रे, तो काय आहे तुझं आणि इकडं.
कोण कोण म्हणजे कोण मुन्नी कोण आहे?
राष्ट्रवादीतली बडी मुन्नी आहे, त्या बड्या मुन्नीला म्हणा तू इथं ये. कुठं मिटकरी, सूरज चव्हाण हे बारकाले बारकाले पोरांना कायला बोलायला लावतो? मला माहिती, मुन्नीला बी माहिती मी कोणावर बोलतोय ते. आणि त्या मुन्नीने पुढं यावं.
लोकांना प्रेक्षकांना कळू ना कोण मुन्नी आहे नेमकी.
मुन्नी पुढं आल्यावर त्याची सुन्नी करतो मी. चल.
कुठेतरी दबाव आहे तुमच्यावरती?
पाहतोय आपण की कुठेतरी जे आहे Suresh Dhas पुन्हा एकदा आहे,
त्यावरती दबाव बिबाव नाही. मी अगोदरच
स्पष्ट नाव का घेत नाही तुम्ही? सभागृहात पण नाव घेताना आका आका करत होते, आता सुद्धा मुंडे कोण आहे नेमकं,
नंतर घेत असतो मी नंतर. राष्ट्रवादीतली जी एक शहाणी मुन्नी आहे,
कोण आहे, काय नाव असेल त्याला, बॅकग्राऊंड असेल, काय सांगाल?
अरे तुम्ही ओळखून घ्या ना, तुम्ही ओळखून घ्या ना, त्या मुन्नीला सुद्धा कळन मी कोण बोलतोय ती.
कोण आहे मंत्रिपदावरती आहे, पक्षाचा पदाधिकारी, कोण आहे नेमकं?
राष्ट्रवादीतली मुन्नी, बदनाम हो गई वाली मुन्नी.
आता आपण राष्ट्रवादीच्या कोणतरी मागे आहे आणि ते धनंजय मुंडेंना, Dhananjay Munde आणि पाहतो आपण Amol Mitkari जे आहे ते यांना बोलायला वारंवार लावत आहे. त्यामुळे कुठेतरी Suresh Dhas यांनी सुद्धा जे आहे ते राष्ट्रवादी आरोप केलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. राजू सोनवणे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.